सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास मला एका मित्राचा फोन आला आणि त्याने या घटनेबद्दल माहिती दिली. तर प्रथम तर या घटनेबद्दल किंवा बातमीवर विश्वासच बसत नव्हता की असे काही होऊ शकते. खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी हे खूप मोठ्या प्रमाणाचे लॉस आहे आणि कधीही न भरून येणारे नुकसान आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे झालेले आहे. महाराष्ट्राचे लाडके दादा आज आपल्यामध्ये नाही आहेत या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. दादांबद्दल बोलण्यासारखं भरपूर काय आहे, परंतु सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत काम करणारा हा एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये होता आणि आज दादा आपल्यात नाही आहेत ही आमच्यासाठी खूप दुःखदायक गोष्ट आहे. शब्दाने त्याचे वर्णन आम्ही करू शकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात ते नुकसान हे आमचे झालेले आहे. आणि दादाबद्दल एवढंच सांगू शकतो की मनमिलावू स्वभाव, नेहमी पत्रकारांना घेऊन सोबत चालणारे असे दादा, पत्रकारांशी नेहमी सुसंवाद साधणारे असे दादा होते आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सहजरित्या दादांना भेटू शकत होता आणि सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे दादांनी सोडवलेले आहे. आज पण तुम्ही अपघातस्थळी बघा, लोकांचेच अर्ज हे दादांच्या बॅगमध्ये होते आणि असा नेता हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा होणे नाही. शेवटी जीवन आणि मरणाचा फेरा हा कोणाला चुकवता येत नाही. जसा माणूस जन्माला येतो तसे मरण हे अटळ आहे आणि सत्य आहे, हे आपल्याला मानावेच लागते. अत्यंत जड अंतकरणाने आज दादांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देत आहोत. दादांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करत आहोत.